पुण्यामध्ये आज पुणे पोलीस मुख्यालयाचं उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळा जो आहे तो पार पडला आणि या सोहळ्याचं लक्ष वेधून घेतलं ते या सर्व्हायलन्स व्हॅनने. या 5 सर्व्हायलन्स व्हॅन ज्या आहेत त्या पुणे पोलिसांच्या सेवेमध्ये वापरल्या जाणार आहेत. या व्हॅन्स AI प्रणालीशी निगडीत आहेत आणि पुणे पोलिसांच्या या कामामध्ये वेग आणण्यासाठी या व्हॅन्स ज्या आहेत त्या समाविष्ट करून घेण्यात आलेल्या आहेत. आपण पाहूया त्या व्हॅनमध्ये जाऊयात, आतमध्ये नेमके काय काय फीचर्स आहेत त्या व्हॅनचे ते बघूयात. तर आपण आता पाहू शकता यामध्ये कंट्रोल रूम शी जोडलं गेलेलं TV आणि लॅपटॉप जे आहे आणि इथून प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवण्यासाठी हे बसवलं गेलेलं आहे. तसंच या व्हॅनमध्ये कंट्रोल रूम किंवा 50 CCTV कॅमेरे यांचा ॲक्सेस असणार आहे, आजूबाजूच्या 50 CCTV कॅमेऱ्यांचा, आणि AI प्रणाली जी आहे या कॅमेऱ्यांवर काम करणार आहे. या व्हॅनचे नेमके वैशिष्ट्य काय आहेत जाणून घेऊया. तुम्ही आता इथे बसलेला आहात आणि काम तुमचं सुरू आहे, नेमके काय वैशिष्ट्य आहेत या व्हॅनचे?
आपले टोटली 5 कॅमेरे आहेत या आजूबाजू, फ्रंट, बॅक, लेफ्ट, राईट.
हां,
आपला एक PTZ camera आहे आपला, जो 30 एक झूम होऊ शकतो आपला. आणि आपल्या वैशिष्ट्य म्हणजे आपल्या ह्या गाडीमध्ये टॉयलेट वगैरेची व्यवस्था केलेली आहे. आणि वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आपल्या इथं कॉल वगैरे पण येऊ शकता लगेच डायरेक्टली. आणि आपण ड्रोनने आपल्या कमांड सेंटरला लाईव्ह करू शकतो आपण हे कॅमेरे. जिथं आपले कॅमेरे नाही तिथंही गाडी जाऊ शकते आणि तिथून आपण कमांड सेंटरला मॉनिटरिंग करू शकतो.
साधारण एका गाडीवरती किती ड्रोन आहेत? ड्रोनची संख्या काय काय? एका गाडीवर एकच ड्रोन?
एका गाडीवर एक ड्रोन आहे मॅम.
ओके.
येस.
पण आता पुण्यामध्ये एक अतिशय comprehensive intelligent traffic management system उभी करण्याचं ठरवलं आहे. 503 चौकांमध्ये त्या ठिकाणी ही सिस्टीम आपण उभी करतो. हे पण अतिशय आधुनिक अशा प्रकारचं टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन आहे, ज्याच्यामध्ये कंप्लीट ट्रॅफिकचं सिम्युलेशन हे आपण सॅटेलाइटचा वापर करून त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून आज पुण्याच्या ट्रॅफिकची जी काही त्या ठिकाणी स्पीड आहे ही स्पीड अतिशय कमी झालेली आहे. ट्रॅफिक खूप पुण्याचा वाढलेला आहे आणि म्हणून हा ट्रॅफिक स्मूथ झाला पाहिजे या दृष्टीनं ही सिस्टीम आपल्या सगळ्या जे काही लाईट्स आहेत, ट्रॅफिक सिग्नल्स आहेत, यांचं एक प्रकारे त्याला एकात्म पद्धतीने त्याचं ऑपरेशन करेल आणि त्यामुळे कुठल्याही ठिकाणी ट्रॅफिकचा अंदाज घेऊन हे जे लाईट्स आहेत या लाईट्सचं ऑपरेशन झाल्यामुळे ऑटोमॅटिक त्या ट्रॅफिकची जी काही स्पीड आहे ती स्पीड मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यातनं आपल्याला हेही मॅनेज करता येईल की एखाद्या रस्त्यावर जर ट्रॅफिक जास्त असेल आणि त्याला पर्यायी रस्ता असेल की ज्याच्यावर ट्रॅफिक कमी आहे तर अशा प्रकारचं ट्रॅफिक डायव्हर्शन देखील आपल्याला करता येईल.
असेल तर आपण ॲडिशनल मल्टिपल कॅमेराज आपण इंटिग्रेट करू शकतो. हे सगळे कॅमेरे डायरेक्टली आपल्या मेन कंट्रोल रूमशी लिंक असणार आहे, जे जे वेगवेगळे अनालिटिक्स आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये आणलेले आहेत, जसं की ॲडव्हान्स व्हिडिओ अनालिटिक्स, त्यानंतर ANPR related analytics, face recognition related analytics, हे सगळे अनालिटिक्स डायरेक्टली कंट्रोल रूमशी कनेक्ट असल्यामुळं अशी कुठली जर घटना होणार असेल तर ती त्वरित आपल्या ह्या मिनी कंट्रोल रूम, आपण मिनी कंट्रोल रूम म्हणू याला, डायरेक्टली इकडे पॉपअप्स येतील आणि मेन कंट्रोल रूममध्ये पण पॉपअप्स येतील. याच्यामध्ये अनालिटिक्स सोडून वायरलेस कम्युनिकेशन सेंटर पण आहे आणि ड्रोनची फॅसिलिटी पण आहे. जे ड्रोन आहेत आपले, ते ड्रोन पण डायरेक्टली कंट्रोल रूम आणि सर्वेलन्स व्हेकलशी डायरेक्टली कनेक्टेड आहेत. हे ड्रोन पण आपले स्मार्ट ड्रोन आहेत आणि थर्मल बेस आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये night vision camera, thermal base camera पण आहेत आणि हे पण अनालिटिक्स बेस म्हणजे AI base camera असल्यामुळं ह्याचे पण डायरेक्टली पॉपअप्स आपल्या डायरेक्टली कंट्रोलला येतील.
फायदे काय काय आहेत या सगळ्या व्हॅन्स?
याचे फायदे असे आहेत की जे आपले वेगवेगळे 28 प्रकारचे अनालिटिक्स आहे, जसं की कुठलं ऑब्जेक्ट डिटेक्शन असेल किंवा मॉब गॅदर्ड झाला, आपण जे कुठलं अनालिटिक्स आपण अप्लाय करू त्या अनालिटिक्सच्या अलर्ट्स आपल्याला येतील. आता समजा जे काही कोयता कोयता म्हणतो, तसं कोयता रिलेटेड जर कुठला ऑब्जेक्ट निघालं तर त्या पॉपअप्स आपल्याला येतील. कुठं फायर आली, फायर लागली आहे किंवा जसं traffic related triple seat ride असतील किंवा रॉंग वे डायरेक्शन जरी असेल, ऑन the way ही जेव्हा मूव्ह होईल गाडी तेव्हा अशा प्रकारचं रॉंग वे डायरेक्शन किंवा ट्रिपल सीट राईड जरी असतील तर ऑटोमॅटिकली कंट्रोलला त्याचे अलर्ट्स येतील आणि ऑटोमॅटिकली याचे चलान पण जनरेट होतील.
बरं, किती पुण्याला गाड्या मिळाल्यात आणि एका गाडीची काय किंमत?
ह्या पूर्ण ज्या पुण्याला आपण ज्या फेज 2मध्ये घेतलेल्या आहेत त्या 5 आपल्या मोबाईल सर्वेलन्स व्हेकल आहेत. ह्याच्याबरोबर 5 ड्रोन सिस्टम पण आहेत आणि एका गाडीची किंमत अंदाजे 1-1.5 कोटीच्या आसपास आहे.